प्रभू श्री विश्वकर्मा सद्भावना ज्योत दत्तवाड येथे प्रकट. जागतिक रचनेचे शिल्पकार प्रभू श्री विराट विश्वकर्मा पूजन दिनानिमित्त विश्वकर्मा सद्भावना ज्योत श्री क्षेत्र शिरसंगी कालिका मंदिर पासून ते श्री क्षेत्र वेरूळ येथे प्रकट स्थान होणार आहे. या अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, हातकणंगले व शिरोळ आदी तालुक्यातील अनेक गावांमध्ये विश्वकर्मी सद्भावना ज्योत प्रस्थान होत आहे. ही ज्योत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी प्रस्थान करण्यात येत आहे. यासाठी व्ही व्ही एस एस कमिटीचे जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ मार्गदर्शक संतोष पांचाळ, तालुका अध्यक्ष विनोद सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली हा भक्तिमय उपक्रम राबवला जात आहे. विश्वकर्मा सद्भावना ज्योत दत्तवाड येथे प्रकट झाल्यानंतर हलगी व कैताळाच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सुतार समाजातील सर्व बंधू भगिनींनी उपस्थित राहून यावेळी ज्योतीचे पूजन करून पंचारती करण्यात आली. या अंतर्गत जिल्हाध्यक्ष संतोष पांचाळ यांनी प्रभू विश्वकर्मा व त्यांच्या प्रकट स्थानाबद्दल प्रबोधनात्मक माहिती सांगून याकरिता पांचाळ समाजातील सर्व बंधू भगिनींनी एकजुटीने राहून हा समाज एकत्र आणण्याचा प्रत्येकाने प्रयत्न असावा असा संदेश देण्यात आला. यावेळी कमिटीचे जिल्हा सल्लागार सुहास सुतार, कार्याध्यक्ष नवनाथ सुतार, जिल्हा विभाग प्रमुख नामदेव सुतार व ज्येष्ठ कार्यकर्ते विष्णू सुतार यांच्यासह सुतार समाजातील माता बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक स्वागत व आभार अध्यापिका विद्या सुतार यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.